आमच्या युवा मोर्चाच्या पूर्ण प्रवासामध्ये दुसरा एक मुद्दा जो आम्ही मोठ्या प्रमाणात हाती घेतला आहे तो म्हणजे गाव तिथे शाखा. येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही पूर्ण तालुक्या जिल्ह्यामध्ये आम्ही बारा शाखांचं भव्यदिव्य प्रमाणात आम्ही उद्घाटन करणार आहोत. ते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. आणि त्याचबरोबर नमो चषक, नमो चषकच्या सुद्धा स्पर्धा येत्या एक जानेवारी महिन्यामध्ये पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये त्याच्यामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात आपण हे सर्व जे आपल्या क्रिया क्रीडा क्षेत्रामधले आपल्या तालुक्यामधले जेवढे काही युवक आहेत यांच्या माध्यमातून एक मोठा आपण इकडे एक नमो चषकांची स्पर्धा घेणार आहोत. आणि हा हेच कार्यक्रम आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये येत्या एक जानेवारी महिन्यामध्ये घेणार आहोत. पक्ष संघटना कशा पद्धतीने वाढवू शकतो या बाबतीतली चर्चा ही आमच्या पूर्ण आजच्या दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये झालेली आहे.
किती निवडी झाल्या ताई?
तशा का निवडीची प्रोसेस अजून सुरूच आहे. आम्ही कार्यकारिणीची बॉडी आज एक फर्स्ट फेज आम्ही जिल्हा कार्यकारिणीची अनाऊन्स केलेली आहे. अप्रॉक्सिमेटली अजून एक तीस एक कार्यकर तीस एक जिल्हा कार्यकारिणीमध्ये सदस्यांचा समाविष्ट आम्ही केलेला आहे आणि अजून एक पुढच्या फेज टू मध्ये एक तीस जिल्हा कार्यकारिणी सदस्य आम्ही याच्यामध्ये घेणार आहोत.
पर्टिक्युलरली बारामती लोकसभा मतदारसंघच हाच टार्गेट आहे असं आहे का?
नाही, आता आमची सर्वांची नियुक्ती, आता आम्ही युवा मोर्चा पुणे जिल्हा दक्षिण चे सर्व आम्ही युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी आहोत. त्याच्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढे काही तालुके येतात येतात त्याच्या त्याचाच दौरा आम्ही केलेला आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एक भाजपकडून युवा चेहरा म्हणून खासदारकीसाठी तुमचं नाव पुढे येत आहे आणि त्यात त्यातच तुम्ही आता जिल्हाध्यक्षपदी तुमची नियुक्ती झाली, तुम्ही दौरे करणार, त्या पाठीमागे काही आहे का तसं काय?
त्याच्यामध्ये मी काही तसं बोलू शकत नाही. पक्षाने माझ्यावरती एक जिल्हाध्यक्ष म्हणून एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. पक्ष संघटना ह्या सहा तालुक्यांमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पक्ष संघटना वाढवण्याची जबाबदारी दिलेली आहे. आमचे सर्व युवा सहकारी इथे उपस्थित आहेत आणि आम्ही पूर्ण तालुक्यांमध्ये या संदर्भातला दौरा आम्ही करत आहोत आणि पक्ष कशा पद्धतीने तळागाळामध्ये पोहोचवू शकतो, गाव तिथे शाखा काढू शकतो, युवकांचं संघटन कसं स्ट्रॉंग करू शकतो याच्यामध्ये आम्ही सर्वजण कार्यरत आहोत.
तुमच्या युवा मोर्चाचे आता टार्गेट काय बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल काय, म्हणजे तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघ भाजपच्या माध्यमातून जिंकणारच का, काय नेमकं काय आहे टार्गेट काय?
नाही, जसं ए फॉर अमेठी झालं तसं बी फॉर बारामती होणार हा हे आमचे सर्वांचेच नेते आणि पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि त्यांनी तो ध्यास घेतलेला आहे आणि निश्चित पद्धतीने जर अमेठी जिंकू शकतो तर बारामती फार अवघड नाहीये आणि ह्या संदर्भातूनच आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांचाही दौरा दोन महिन्यापूर्वी झाला.